हा काकू आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा सुमन गणपतराव बोराडे बर राहणार नरसी नरसी नामदेव तुमचा जिल्हा हिंगोली होतो बर बर काकू आपल्याला तब्येतीचा काय प्रॉब्लेम होता काय त्रास होता म्हणलं ते बोटाला मोठ्या जखमच होती अच्छा बोटाला जखम होती तुमचं नाही का या अंगठ्याला बरं आता काहीच दिसत नाही बरं ही जखम कधीपासून होती ती जखम बरेच दिवस होती पा तरी चार पाच महिने असलच असं बेजार झाले नुसतं खाजवायचं निमित्त झालं बरं आणि ते फोडाला फोडाल्याच्या बाद मग ती मोठी मोठ फोडत वाढत गेला हां मग त्याच्या बाद मग हे बाबा भेटला मला बाबा माझ्या जखमाला काय हाय का त्याजवळ तो म्हणे हो हाय पण म्हणलं मला शुगर आहे म्हणे काय असू द्या बर मी म्हटलं वावडतिवडत म्हणे काही खा मग दे म्हणलं मग मला गोळ्या बाबांकडे बर मग आता तुम्हाला शुगरचा पण त्रास होता हो बर शुगरची गोळी एक बीपीची गोळी असं बीपी आणि शुगरची गोळी चालू आहे हो। मग काकू ते जे जखम झाली होती तर ते बसत नव्हती शुगरमुळे बसत नाही त्या लवकर हो। शुगरमुळे मला भीती वाटू लागली कि माय आपल्या शेजाऱ्याचा पाय तोडला आपला पाय तोडावास बरोबर बरं पण मला नाही का त्या गोळ्यापासून काहीच वाटलं नाही वाट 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 म्हणजे अशाच जखमेचा पाय तुमच्या शेजारच्या डॉक्टरांनी तोडला तुमच्या मनात भीती वाटायला लागली आपलं पण असं होईल पुन्हा तुमची आतून जखम बरे होते मग बर या कॅप्सूल एमओरी धनवंतरी धन्वंतरी जे हे प्रोडक्ट आहे आयुर्वेदिक या कॅप्सूलची माहिती तुम्हाला यांनी दिली नाही का आपले हे सर बर बरोबर आणि तुम्ही पोटातून पण गोळ्या घेतल्या आणि त्याच्यावर पावडर पण टाकली असेल असाच वापर केला ना गोळीचा बर बरं बरं तर हे किती दिवस घेतल्या गोळ्या ह्या किती दिवस गेल्या काही कॅप्सची अच्छा दहा दिवसाच्या अगोदरच पूर्णपणे मग आता हे कॅप्समध्ये पूर्ण दिवस म्हणजे घ्यायचं काय सांगितलं होतं पण ते आठ दिवसात राहिलं तरी पण मी घेत गोळ्या ठुल्या नाही म्हणजे मागच्या गोळ्याच्या गोळ्या आता तर तुमची जर जखम पाहिली तर कुठेच काहीच दिसत क्लिअर झालं म्हणजे तुमच्या मनातली जी भीती होती ते पण निघून गेली आणि जिथे डॉक्टर पण सांगतात की आता शुगरमुळे लवकर जखम भरत नाही या गोळीमुळे मात्र पूर्ण भरून निघाले काहीतरी सांगितलं मराठी हा आता विश्वास पक्का झाला असे जे तुमच्यासारखे बरेच लोकांचे प्रॉब्लेम असतात ज्यांना जखम भरत नाही लवकर शुगरवाल्यांची तर अशा पेशंटसाठी तुम्ही काय सल्ला सांगू शकता मग आता या औषध या गोळीच्या बाबतीत मी सांगत होतो बरेच असं तिथं गोळी पण म्हणजे बाबा पैसे पैशामुळे जरा बरोबर सांगणं चालू केलं लोकांना तुम्ही तुमच्या अनुभवामुळे बर बरं तुमचं मन समाधान आहे ही गोळी चांगली मिळाली तुम्हाला हो याच्यापासून जो आपला आजार बरा झाला तर तुमचं मन समाधान आहे समाधान चांगलं औषध मिळालं हो अच्छा चालेल चालेल धन्यवाद त्या खात्रीमुळे मी माझी पोरगी तिकडे एकटी वाटी लावली पण त्यांना सांगितलं काम सोडून इकडे आले चालेल चालेल काय हरकत नाही आठवण धनवंत्रीच्या कॅप्सुली मुळीमुळे मात्र या गँग्रेनचा जो पुढे संभावना होती ती मात्र आता टळलं म्हणजे चमत्कारी जळ मिळाले तुम्हाला चालेल चालेल ठीक आहे धन्यवाद